मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ पुण्यामध्ये सुद्धा स्थापन व्हावं अशी मागणी पुणे बार असोसिएशन कडून करण्यात येत आहे. माझ्यासोबत काही वकील आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. जर पाहिलं असेल तर कोल्हापूरमध्ये सुद्धा मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नुकतंच स्थापन झालेलं आहे. त्या बाबतीमध्ये सध्या प्रोसिजर सध्या सुरू आहे. पुण्यामध्ये तशीच मागणी होताना पाहायला मिळते. आपल्यासोबत पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. पाहतोय कोल्हापूरमध्ये खंडपीठ स्थापन होतोय, पुण्यामध्ये सुद्धा आपण मागणी.
पुण्याची मागणी ही कोल्हापूरच्याही आधीची आहे. 1978 मध्ये MAHARASHTRA च्या विधानसभेमध्ये त्यावेळेस ठराव झाला होता की औरंगाबाद आणि पुणे या दोन्ही ठिकाणी खंडपीठ व्हावं, परंतु फक्त औरंगाबादलाच खंडपीठ झालं. गेल्या 48 वर्ष पुण्यामध्ये खंडपीठाची जी मागणी आहे ती प्रलंबित आहे आणि ही मागणी ही पुणे बार असोसिएशनची नसून सर्वसामान्य जनतेची आहे, सर्वसामान्य लिटिगंटची आहे आणि ती मागणी लवकरात लवकर पूर्ण व्हावी ही आमच्या सर्वांचीच अपेक्षा आहे.
हे खंडपीठ स्थापन झाल्याच्या नंतर नेमका काय फायदा होणार?
हा खंडपीठ स्थापन झाल्याच्या नंतर प्रत्येक इसमाला ज्यांच्या न्यायालयामध्ये केसेस प्रलंबित आहे त्या सर्वांना त्याचा फायदा होणार आहे. वर्षानुवर्ष त्या खटल्यांचा निकाल लागण्यासाठी लागणारा वेळ हा त्याप्रमाणे कमी होईल. आर्थिक जो काही फटका बसतो, इथून मुंबईला जायचं त्या ठिकाणी तिथं होणारी आर्थिक फार मोठ्या प्रमाणावर खर्च आहे, तो खर्च टाळला जाईल. पुण्यात मध्ये असल्यामुळे वेळेची बचत होईल आणि न्याय लवकर मिळेल, त्यामुळे सर्वांना त्याचा फायदा होईल.
आता पाहिलं तर पश्चिम MAHARASHTRA मध्ये कोल्हापूरमध्ये खंडपीठ स्थापन होतंय, परत एकदा पश्चिम MAHARASHTRA मध्ये आता पुणे खंडपीठाची मागणी तुम्ही करता.
ह्याच्यामध्ये पश्चिम MAHARASHTRA मध्ये जे काय कोल्हापूरला बेंच दिलं जात आहे तर त्या बेंचला पुणे बार असोसिएशनच्या वतीने आम्ही नक्की शुभेच्छा देतोय. कारण का तळ कोकणातल्या माणसालाही मुंबईला जायला तो जो काय कालावधी लागत होता, वेळ लागत होता, खर्च लागत होता, त्याप्रमाणे कोल्हापूरला होत असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचा तो खर्चही वाचेल आणि त्यांनाही न्याय लवकरात लवकर मिळेल.
या बाबतीमध्ये तुमचं शासनाशी काही आता या संदर्भामध्ये काही बोलणं वगैरे सुरू आहे का?
आमचे सचिव बोलतील.
आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर पालकमंत्री पुण्याचे अजितदादा पवार यांनाही आपण स्वतः भेटून त्यांना पुढे हा प्रपोजल ठेवलेला आहे. पुण्याची वाढती लोकसंख्या ही 1 करोडपेक्षाही जास्त आहे आणि जर केसेस जर पाहिल्या तर आम्ही आता सर्वे केलेला आहे हायकोर्टातनं ज्युडिशियल ऑफिसर 2 यांच्याकडनं आम्ही जो सर्वे काढला आहे 1,61,000 पेक्षा जास्त केसेस प्रलंबित आहेत जे फायलिंग झाले पुणे जिल्ह्यातून. आणि वाढत्या लोकसंख्येनुसार आणि पुण्याची मागणी जर पाहता तर हे 180 किलोमीटर इंदापूरपासून 350 किलोमीटर हे मुंबई उच्च न्यायालय. आणि जर मानसिक त्रास आणि जे लोकांचे जे हाल होतात, न्याय आपण म्हणतो की लवकर दिला पाहिजे, तर लवकर जर पुण्यात जर दिला, खंडपीठ स्थापन झालं मुंबई उच्च न्यायालयाचे, तर न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि लोकांना आपल्या इकडं एक कन्सेप्ट आहे, justice delayed is justice denied. त्या हिशोबाने जर आपण जर पाहिलं तर पुण्यात जर खंडपीठ झालं तर वाढता ताण हा, मुंबईचा ताण हा कमी होईल आणि पुण्यामध्ये लोकांना लवकर लवकर न्याय मिळेल.
सर, पुण्यात जर खंडपीठ स्थापन झालं तर त्याचा फायदा नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांना वगैरे?
पुणे जिल्ह्याशी संलग्न असणारे जे काही जवळपासचे जिल्हे आहेत ते देखील पुण्यातल्या खंडपीठाला पाठिंबा देऊ शकतात किंवा आम्हाला त्याच्याशी अटॅच करा अशा प्रकारची ते मागणी करू शकतात. जसं पाहतो आपण नगर जिल्हा आहे तर तिथल्या बऱ्याचशा पक्षकारांना त्यांचं खंडपीठ हे संभाजीनगरला असल्यामुळे तिकडे जावं लागतं. सोलापूर जिल्ह्यातील पक्षकारांना आता कोल्हापूरला जावं लागणार आहे. त्याऐवजी जर पुण्यात खंडपीठ झालं आणि सोलापूर, नगर, सातारा हे जवळपासचे जिल्हे पुण्याला जोडले गेले तर त्यामुळे सर्वांचे सेंटर प्लेस होईल आणि त्या ठिकाणी कम्युनिकेशनसाठी, दळणवळणासाठी देखील रेल्वेसारखे अत्यंत चांगले पर्याय उपलब्ध आहेत. तर सोलापूर जिल्ह्यातले जे टोकाचे भाग आहेत त्यांना कोल्हापूरला जाणं त्यापेक्षा पुणे जास्त कन्व्हिनियंट आहे.
सर, जर पाहिलं तर पुण्याने अर्थात चीफ जस्टिस दिलेले आहेत आणि तुम्ही या ठिकाणी आता मागणी करता.
पुण्याचं जे टॅलेंट आहे ते संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. पुण्याच्या आसपास जवळपास 50 विधी महाविद्यालय आहेत. तिथून निर्माण होणारे वकील किंवा परीक्षा देऊन होणारे न्यायाधीश यांनी देखील आतापर्यंत न्यायदानाच्या क्षेत्रात भरीव कर्तृत्व केलेलं आहे. उच्च न्यायालय तसेच सर्वोच्च न्यायालय या देखील पुणे परिसरातील वकिलांनी न्यायाधीशपद भूषवलेलं आहे. त्यामुळे जर पुण्यामध्ये खंडपीठ झालं तर येथील सर्व विधी क्षेत्रातील तरुणांना आणि कार्यरत वकिलांना देखील एक चांगली प्रेरणा मिळू शकते, त्यांचं करिअर प्रगती पथावर जाऊ शकतं.
सर, काय सांगाल?
हेच खंडपीठ जे होत आहे ते प्रामुख्याने कोल्हापूरला होतं, त्याच्याबाबत स्वागत आहे, परंतु त्याऐवजी पुण्याला पण व्हावं त्याच्यासोबतच, हीच आमच्या सगळ्या प्रमुख मागणी आहे.
काय सांगाल सर, तुम्ही मागणी करताय की खंडपीठ जे आहे पुण्यामध्ये सुद्धा स्थापन व्हावं. जर पाहिलं तर या खंडपीठाचे जे जे उच्च न्यायालय आहे, मुंबई उच्च न्यायालय, त्याचं औरंगाबादमध्ये खंडपीठ आहे, नागपूरमध्ये आहे आणि आताच एक बेंच आता कोल्हापूरमध्ये होते, तुम्ही पुण्यातही मागणी करता.
नमस्कार. आपण जर पुणे शहराचा इतिहास जर बघितला तर पुण्यामध्ये पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि या पुण्याने हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश, वकील वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये दिलेले आहेत, जे न्यायदानासाठी अहोरात्र झटत आहेत. या पुण्याची जर मागणी बघितली तर पुण्याचा आवाका पाहता, पुण्याची पेंडन्सी पाहता, या पुण्यामधनं पुण्याच्या लोकांना न्याय खंडपीठाची ही सक्त गरज आहे. ही गरज पाहून वरिष्ठांनी त्याच्यामध्ये लवकरात लवकर निर्णय घेऊन पुण्याला देखील खंडपीठाची जी मागणी आहे ती रास्त आहे आणि ती देण्यात कोणत्याही पद्धतीचं वावगं नाहीये, तर ते आम्हाला मिळावंच असे आमचे मनोमन सर्व नागरिकांमधून, लोकांमधून, वकिलांमधनं, सगळ्याकडनं असलेली ही एक मागणी आहे.
सर, काय सांगाल, ई कोर्ट सुद्धा आहेत तरी सुद्धा खंडपीठाची मागणी?
नाही, ई कोर्ट ही संकल्पना खूप वेगळी आहे.
ऍक्च्युली बघायला गेलं तर पुण्यामध्ये खंडपीठ का हवं आहे, तर त्याच्यामध्ये दोन क्रायटेरिया आहे. एक पहिली गोष्ट की पेंडन्सी. पुणे जिल्ह्यातून जर बघायला गेलं तर जवळजवळ 70% जे मॅटर्स आहेत हायकोर्टामध्ये मुंबई, ते पुण्यातले आहेत पेंडन्सी. दुसरी अत्यावश्यक गोष्ट म्हणजे या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल आहे का नाही, म्हणजे जजेस क्वार्टर्स आहेत किंवा आता नवीन बिल्डिंग संदर्भामध्ये काही जमीन आहेत का, तर येरवड्याच्या भागामध्ये 200 एकर जमीन आपल्याला ऑलरेडी मिळालेली आहे. जजेसच्या क्वार्टरच्या संदर्भामध्ये पण त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत, तिथून सुविधा पण होऊ शकते. ह्या दोन क्रायटेरिया जर असतील, पेंडन्सी आणि जजेसच्या क्वार्टरसाठी जी आवश्यक सुविधा आहे आणि त्याच्यासोबत जे काही लॉ कॉलेजेस आहेत, ILS circle law college आहे, जे जगातल्या अनेक कॉलेजांपैकी प्रतिष्ठित असं कॉलेज मानलं जातं, पुणे विद्येचं माहेरघर आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की ILS कॉलेजने आतापर्यंत 15 चीफ जस्टिस आपल्या इंडियाला दिलेले आहेत. त्यामध्ये टॅलेंट आहे, विद्येचं माहेरघर असल्यामुळे टॅलेंट तर आहेच आहे. आणि हे जर खंडपीठ झालं तर काय आहे की न्यायदारी अशी संकल्पना आलेली आहे, न्याय सर्वांच्या दारी. मग न्याय सर्वांच्या दारी देत असताना आता पुण्यामध्ये पण जर बघायला गेलं तर जुन्नर, पिंपरी चिंचवड अशा लांब लांबच्या भागामध्ये पण सेशन्स कोर्टची निर्मिती केलेली आहे, कारण तिथल्या लोकांना त्याची सुविधा व्हावी, कारण शिवाजीनगर सारख्या भागामध्ये लांबून येणं शक्य होत नाहीये. तर त्या संकल्पनेच्या धर्तीवरती जसं स्टेट रिऑर्गनायझेशन ऍक्ट नावाचा ऍक्ट आहे, त्याच्या मार्फत चीफ जस्टिसांना तशी अधिकार दिलेले आहेत खंडपीठ निर्माण करण्यासाठी. तर त्या सर्व क्रायटेरियामध्ये पुणे बसतंय दृष्टिकोन. आणि जर हे झालं तर या सगळ्यांनाच म्हणजे फक्त काही वकिलांना सगळा फायदा होणार नाही असं नाहीये. लिटिगंट्स आहेत, सिव्हिल मॅटर्स आहेत, क्रिमिनल मॅटर्स आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मुंबई उच्च न्यायालय ऑलरेडी हेवीली बर्डन झालेलं आहे. आज जर एखादं मॅटर त्या ठिकाणी लागायचं म्हटलं तर त्याचं बेल दाखल केल्यानंतर ते 6-6 महिने बोर्डावरती येत नाही. याचं कारण काय आहे की ऑलरेडी त्या ठिकाणी गर्दी झाली आहे. पुण्यामध्ये समजा सेपरेट बेंच आलं तर इथल्या लोकांना लवकरात लवकर न्याय मिळण्याची लवकरात लवकर मिळू शकेल ही संकल्पना आहे त्याच्या मागची, ती पूर्ण उद्देश पूर्ण होण्याची शक्यता दाट आहे.
आपण पाहतो की पुणे बार असोसिएशन कडून जर पाहिलं तर मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ जे आहे ते पुण्यामध्ये सुद्धा स्थापन व्हावं अशी मागणी करण्यात येत आहे. खरं तर न्यायदानाचं काम त्यामुळे जलद गतीनं होईल अशी यांची मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.